नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण सदाशिव भाऊ वाघ यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या प्लॉटमध्ये जवळजवळ जी बागेची आपल्याला परिस्थिती पाहिजे बाग निघण्याची, पूर्णपणे बाग निघत आहे. परंतु मागच्या आठवड्यामध्ये असलेलं वातावरण आणि या आठवड्यात असलेल्या वातावरणात खूप बदल आहे. सध्या तापमानात वाढ झालेली आहे, रात्रीची थंडी आहे. या कारणामुळं बऱ्यापैकी बाजरी अवस्थेमध्ये आपल्याला गळ दिसून येत आहे. आणि दुसरी गोष्ट, आता तापमान वाढल्यामुळं बागेमध्ये त्या ठिकाणी पाणी वाढवणं खूप गरजेचं आहे. आता सध्या या बागेमध्ये आपण बघू शकता, पाणी वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की बाग धरल्यानंतर बागेचं पाणी कधी वाढवायचं. शेतकरी मित्रांनो, बागेचं पाणी हे आपल्या जमिनीचा पोत, आपला त्या ठिकाणी असलेला पाण्याचा फ्लो, आपल्या झाडाला ताशी पाणी किती पडतं आणि आपल्या झाडाची असलेली स्टेज, त्या ठिकाणी असलेलं वय आणि झाडावरती निघालेली कळी, या सगळ्याचं गणित आखून आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येकाचं पाणी व्यवस्थापन ठरवलं जातं. आता या बागांमध्ये आपण सध्या जी पाणी अवस्था बघतो याच्यापेक्षा जास्तीचं पाणी हे झाड मागतंय. आपण दुपारच्या वेळेस आपल्या बागेमध्ये निरीक्षण करायचं आणि आपल्याला त्या ठिकाणी ज्यावेळेस बाग 35-40% पुढं बाग आपली चांगली निघत असेल तर तशा वेळेस जसं जसं तापमान वाढेल तसं तसं आपण पाणी वाढवणं बागामध्ये गरजेचं आहे. कारण आपण या काळामध्ये सुरुवातीच्या सेटिंग काळामध्ये बऱ्यापैकी शेतकरी आता फर्टिगेशनच्या माध्यमातून ऑक्साईड बेस खताचा वापर आपण वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून करत आहोत. मग अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी झाडाला पाणीही खूप गरजेचं असतं, कारण नुकतेच त्या ठिकाणी पानाचं वय हे कमी असतं, त्या ठिकाणी कोवळी पानं असते आणि अचानक तापमानात झालेली वाढ आणि त्या ठिकाणी झाडावर निघत असलेली कळी, या सगळी झाडावरची जी कामं बघता या हिशोबानं आपल्याला पाणी नियोजन करणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, बाग एकदा 30-40% पुढे निघाल्यानंतर पाणी व्यवस्थापन याच्यासाठी गरजेचं आहे का प्रत्येक चौकातून जी कळी निघते ही कळी आपल्याला पाणी जर कमी असलं तर त्या ठिकाणी कळीचा स्ट्रोक हा आपल्याला छोटा दिसतो आणि हा छोटा निघालेला स्ट्रोक आपल्याला माल हार्वेस्ट होईपर्यंत त्या ठिकाणी त्या फळाला जर कळी छोटी निघाली तर फळ छोटं बनतं. किती आपण त्या ठिकाणी फळ फुगवण्याचा प्रयत्न केला तर जर कळी छोटी निघाला असेल तर आपल्याला त्या फळाची साईज ही शेवटपर्यंत कमीच मिळते आणि जर कळी स्ट्रॉंग निघालेली असेल तर त्या कळीचं फळ आपल्याला शेवटी हार्वेस्टपर्यंत पाहिजे तशा साईजचं बनवता येतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये पाणी वाढवणं हे खूप गरजेचं आहे. पण किती पाणी वाढवायचं हा जमिनीचा पोत, झाडाचं वय, निघालेली झाडाची कळी, झाडावरती त्या ठिकाणी खताचं असलेलं व्यवस्थापन आणि ताशी झाडाला पाणी किती पडतं या सगळ्याचा गणित आखून आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.